या ठिकाणी प्रभू श्रीरामाच्या पवित्र प्रांगणामध्ये आपल्या पिंपळगावामध्ये खरं तर अतिशय धडाडीच्या भाजपच्या नेत्या सन्माननीय आशाताई बुचके या आवर्जून या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांच्याबरोबर आपल्या गावावर विशेष प्रेम असणारे संतोष नाना खैरे असतील, त्याचप्रमाणे आपल्या सावरगाव कुसूर या जिल्हा परिषद गट पंचायत समिती गणाच्या निमित्तानं प्रचार सभेसाठी किंवा प्रचाराचा शुभ शुभारंभ करण्यासाठी आपल्या गावचे तरुण तडफदार उमेदवार संजय शेठ सुरेश वराडी यांना खरं तर पंचायत समितीचे उमेदवार म्हणून या ठिकाणी त्यांच्या प्रचाराचा नारळ वाढवायचा किंवा त्या प्रचाराचा शुभारंभ करण्याच्या निमित्तानं आपण आज सर्वजण आवर्जून या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. खरं तर वाणी साहेब, निवडणूक आल्या तर वेगवेगळ्या पक्षांची विचारधारा असते. खरं तर पंकज असेल, मी असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कार्यकर्ते ताईंना माहिती, नानांना माहिती, आपल्या सर्वांना माहिती. परंतु राजकीय घडामोडी होत असताना किंवा आपण जर पाहिलं की आपण राज्य पातळीवर जरी पाहिलं तरी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, भाजप असेल यांची युती आहे आणि निश्चितपणानं काही सकारात्मक संकेत निलेश भाऊ चव्हाण या ठिकाणी मगाशी आमच्याबरोबर होते, पंकज भाऊ वराडे होते, आम्ही काही चर्चा केली, काही सकारात्मक संकेत आपल्याला निश्चितपणानं पुढे जाण्याच्या निमित्तानं मिळालेले आहेत. खरं तर कैलासवासी पुंडलिकांना खांडगे यांची खरं तर शिकवण आहे की ज्यांनी आपल्यासाठी केले, ज्यांनी आपल्या गावासाठी काम केले किंवा ज्यांनी आपल्यासाठी काही योगदान दिले त्याची जाणीव ठेवून निश्चितपणाने आपण पुढे जात असताना या सर्व गोष्टींची आठवण ठेवली पाहिजे. खरं तर जुन्नर तालुक्याचे भाग्यविधाते वल्लभशेठ बेनके साहेबांनी आपलं पिंपळगाव म्हणजे आपलं गाव आहे या भावनेतून गावामध्ये मोठ्या प्रमाणात विकास केला. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून अतुल शेठ बेनके यांनी देखील काम केलं आणि ताई जरी भाजपचे असले, इथून पाठीमागच्या काळामध्ये ताईंनी शिवसेनेचं काम केलं असलं तरी आपल्या गावाकडे त्यांनी असं विशेष असं लक्ष दिलेलं आहे. ज्या ज्या वेळेला आपल्या गावामध्ये काही विकासाची कामं करायची असतील, हक्काने आपल्या गावातील कार्यकर्ते ताईंकडे गेले आणि ताईंनी निश्चितपणे त्या मागण्या पूर्ण केलेल्या आहेत. मी अनेक वेळा बोलताना सांगितलं की ताईंनी कधी पक्ष पाहिला नाही. वाणी साहेब, या पाठीमागच्या काळात सुद्धा मी आठवण सांगितली होती, आपल्या गावचे माजी सरपंच पंकज वराडे असेल, मी असेल, आम्ही झेडपीला गेलो होतो, ताई आम्हाला प्रत्यक्ष भेटल्या, आपुलकीने विचारपूस केली, काय हवं काय नको, नाही ताई म्हणू शकत होत्या, ताई वेगळ्या पक्षात, आपण वेगळ्या पक्षात, पण ताईंनी कधी तुझ्या भाव विकासाच्या बाबतीत केलं नाही, कार्यकर्त्यांच्या बाबतीत केलं नाही. आज खऱ्या अर्थानं पिंपळगावच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहावा असा वाणी साहेबाचा क्षण आहे. खरं तर आपल्या गावचे संजय सुरेश वराडी यांना उमेदवारीची पंचायत समितीचे उमेदवार म्हणून या ठिकाणी संधी मिळाली. ताई तुमच्या सहकार्याने ती संधी मिळते म्हणून तुमचं देखील मनापासून या ठिकाणी कौतुक आहे. खरं तर बरोबर माणसं आपली अतिशय धडाडीबाज आणि चांगली कर्तृत्व संपन्न असली तर निश्चितपणाने आपल्याला पुढे जायला प्रेरणा मिळते.
संजू भाऊ, इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, well begun is half done. आणि तुमची पदार्पण करत असताना, तालुका पातळीवर राजकारणात पदार्पण करत असताना ताईंसारखं नेतृत्व किंवा ताईंसारखं सहकार्य तुम्हाला लाभणार आहे. आणि बरोबर आपले निलेश भाऊ चव्हाण आहेत, निश्चितपणानं त्यांचं सुद्धा वक्तृत्व अशी सुंदर आहे. सर्वच पक्षांचे नेते मंडळी त्यांच्या अतिशय जीवाभावाचे संबंध आहेत आणि ते नेहमी म्हणतात की कोणता माणूस कधी उपयोगाला येईल, कोणता पक्षाचा नेता कधी आपल्याला कामाला येईल, म्हणून सगळ्यांशी आपण चांगल्या प्रकारचे संबंध ठेवले पाहिजे. निश्चितपणाने कुसूरगण असेल किंवा आपला सावरगाव गण असेल, निश्चितपणाने काही दोन्ही उमेदवार तुमच्या बरोबरीने अतिशय चांगल्या प्रकारे आहेत आणि तुम्ही पाचव्यांदा ही निवडणूक लढवता, चार वेळा तुम्हाला विजयश्री तुमच्या गळ्यामध्ये माळ पडलेली आहे आणि निश्चितपणाने पाचव्यांदा सुद्धा तुमचाच विजय होणार याची खात्री शंभर टक्के या निमित्तानं मला सर्वांना आहे. खरं तर ज्या ज्या वेळेला वेगवेगळ्या पक्षामध्ये किंवा वेगवेगळ्या राजकीय विचारधारेमध्ये आपण काम करत असतो त्यावेळेला आपण काही नेते मंडळींना जवळजवळ पाहत असतो किंवा ज्या वेळेला वाणी साहेबांनी पूर्वीचा काळ पाहिला, दोन हजार दोन साली ताई ज्या वेळेला आपल्या मुंबई सोडून गावाला आल्या आणि राजकारणामध्ये जुन्नर तालुक्याच्या राजकारणात आल्या आणि तेव्हापासून आजपर्यंत आपण जर पाहिलं की एका महिलेने इतका मोठा लढा देणं किंवा इतकं स्वतःचं अस्तित्व निर्माण करत असताना सर्वसामान्यांना झोकून देणं ही फार अपवादात्मक गोष्ट आहे. आणि ती गोष्ट आज जरी तुम्ही भाजपमध्ये असल्या तरी देखील सर्वांच्या मनामध्ये आहे. तुम्ही आजपर्यंत जे काही काम केले, तुम्ही आजपर्यंत जे काही विकासाचं काम करत असताना वैयक्तिक सुद्धा अनेक लोकांना तुम्ही मदत केली, अनेक महिलांना असेल वेगवेगळ्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून, संतोष मानाच्या माध्यमातून, तुमच्या साऱ्या मंडळींच्या माध्यमातून अशी ती चांगल्या प्रकारे तुम्ही काम केलेले, त्याचं चीज शंभर टक्के झाल्याशिवाय राहणार नाही. आणि निश्चितपणाने वाणी साहेब एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की अतुल शेठ असतील, ताई असतील, अतिशय चांगले ते त्यांचे अतिशय चांगले संबंध आहेत. आपणच ग्राउंड लेवलला काम करत असताना आपण होतो हे या पक्षाचे, ते त्या पक्षाचे, वरिष्ठ पातळीवर नेते मंडळीचे अतिशय चांगल्या प्रकारे संबंध असतात आणि निश्चितपणाने जे काही संकेत भविष्यकाळात मिळणार आहेत ते आशादायक असेच आहेत. त्यामुळे निश्चितपणाने ताई तुम्हाला चांगली संधी या निमित्तानं आहे. आणि संजू भाऊचा आपण जर पाहिलं की अतिशय प्रतिकूल परिस्थितीत काम केलं, वडील गेल्यानंतर आमच्या सिंधुताई असतील, त्यांच्या अतिशय लहानपणापासून वेगवेगळ्या प्रसंगातून अडचणीच्या काळामधून संजू भाऊंनी प्रगती केलेली आहे. मामाच्या इकडे राहिल्यानंतर शिक्षण घेतल्यानंतर गावाला आली, इथे आल्यानंतर सुरुवातीला ट्रॅक्टर चालवला, नंतर वाहतूक व्यवसायामध्ये संजू भाऊ उतरल्यानंतर समाजकार्याची पहिल्यापासून आवड होती आणि मग गावामध्ये ज्या वेळेला काही संधी मिळाली उपसरपंच म्हणून आपल्या कामाचा चांगला ठसा उमटवला. आणि एक गोष्ट वाखाणण्याजोगी किंवा एक गोष्ट वारुण शेठ कौतुक करण्यासारखी की ज्येष्ठ मंडळींचं मार्गदर्शन घेत असताना, त्यांचा आशीर्वाद घेत असताना संजू भाऊंनी तरुणांना देखील बरोबर घेतलं. कधी पण कोणता निर्णय घ्यायचा असेल तर सगळ्यांना विचारपूस विचारपूस करून निर्णय घेत असताना पुढे जात असताना ती एक चांगली क्षमता तुमच्यामध्ये आहे आणि निश्चितपणाने आपल्या गावाला संधी मिळते. आणि काही संजू भाऊंनी ज्याप्रमाणे की गावचं उपसरपंच म्हणून चांगल्या कामाचा चांगला ठसा उमटवला, त्याच पद्धतीने पंचायत समितीवर ज्या वेळेला संधी निवडून तर शंभर टक्के येणार आहे, प्रभू श्रीरामाचा आशीर्वाद शंभर टक्के आहे, तुम्ही निवडून शंभर टक्के त्यावेळेला सुद्धा पंचायत समितीचा सदस्य असतील, जे काही तुम्हाला ते त्या ठिकाणी पद मिळेल त्या पदाला तुम्ही निश्चितपणे न्याय मिळेल, न्याय द्याल ही खात्री या निमित्तानं मला आहे. निलेश भाऊ सारखे तरुण तडफदार सहकारी तुमच्या बरोबर आहे, ताई तुमच्या बरोबर आहे, त्यामुळं प्रचाराच्या निमित्तानं सुद्धा तुम्ही ज्या ज्या ठिकाणी जाल त्या त्यावेळेला तुम्हाला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी लोकांचा उत्स्फूर्त असा पाठिंबा या निमित्ताने मिळणार आहे. आपल्या गावाच्या बाबतीत बोलायचं झालं वाणी साहेब, वेगवेगळे राजकीय जरी पक्ष असले किंवा राजकीय विचारधारा असले तरी आपल्या गावचा उमेदवार आहे, म्हणून मी आपल्या सगळ्या ग्रामस्थांना मी या निमित्तानं आवाहन करेन की आता पलीकडून एखादा शेट असतील, पलीकडची देखील अनेक मंडळी या ठिकाणी आहेत, खांडगे मंडळी सुद्धा या निमित्ताने या ठिकाणी, वाणी मंडळी सगळेच आवर्जून उपस्थित आहेत आणि गावातील महिला भगिनी असतील, तरुण कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपण देखील आपला गावचा उमेदवार आहे आणि म्हणून ते जीवाचं रान करून निश्चितपणे जी काही संधी वरिष्ठांनी आपल्या उमेदवाराला दिली तर त्यांना सुद्धा ते समाधान वाटलं पाहिजे आपण पिंपळगावला पंचायत समितीचा आपण उमेदवार संजू भाऊच्या पाठीमागे उभे राहिलो किंवा आपण उमेदवार दिला तर गाव गावच्या ग्रामस्थांनी सुद्धा त्याची जाणीव ठेवून शंभर टक्के चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी काम केलं. अशा पद्धतीने आपण काम करा, झोकून देऊन काम करा आणि पंचायत समितीचे जे काही उमेदवार आहेत ते निवडून येणार. निलेश भाऊ सुद्धा चांगल्या मताने निवडून येईल, परंतु आपला गावचा उमेदवार मी खात्री सांगतो संजय सुरेश वराडे या ठिकाणी सर्वाधिक मतांनी पंचायत समितीमध्ये सदस्य म्हणून गेला पाहिजे. अशा पद्धतीचं काम निश्चितपणाने तुम्ही त्या ठिकाणी कराल. आणि त्याचप्रमाणे सत्यवान भाऊचा सुद्धा जाहीर पाठिंबा या निमित्तानं आहे. ज्या ज्या वेळेला संजू भाऊकडे जायचं, आता बऱ्याच वेळा संजू भाऊची अशी अडचण व्हायची की आम्ही सुद्धा जायचं की बाबा जायचं कुठं, ताई बरोबर जायचं का अतुल शेठ बरोबर जायचं, बऱ्याच वेळेला अं, अशा द्विधा मनस्थिती होती. आणि सत्यवान भाऊंची आणि अतुल शेठ सुद्धा चर्चा झाली, मला संजू शेठनी सांगितलं त्यांची सगळ्यांची चर्चा झाली, योग्य तो निर्णय होईल आणि निश्चितपणाने आता जो निर्णय झालेला आहे आणि या येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये तुम्ही सगळे प्रामाणिकपणे आणि प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम कराल.
व राष्ट्रवादीचा पाठिंबा आहे आशाताईंना.
वाणी साहेब, सगळ्याच गोष्टी स्पष्टपणे आपल्याला बोलता येत नाही किंवा ते बोलणं गरजेचं नाही किंवा जे काही जे काही तुमच्या मनात आहे ते शेवटी अतुल शेठ आमचे नेते आहेत आणि ते निश्चितपणाने आम्हाला योग्य ते सूचना देतील आणि त्या पद्धतीने आम्ही निश्चितपणाने काम करू.
जे काय तुमच्या मनात असेल.
पण ज्या पद्धतीनं भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची राज्यामध्ये केंद्रामध्ये युती आहे, निश्चितपणाने ते सुद्धा जवळपास बऱ्याचशा सकारात्मक गोष्टी त्या निमित्तानं ते होतील अशी अपेक्षा अशा या निमित्तानं मला आहे. आणि निश्चितपणानं
अंगावर सांगशील बाबा एक अंगावर.
आणि निश्चितपणानं आपण या ठिकाणी आला तरी अतिशय प्रभू श्रीरामाच्या मंदिरासाठी अतुल शेठ असतील, तुम्ही असतील, संतोष नाना असतील, यांनी मंदिर उभारणीमध्ये चांगल्या प्रकारे तुमचं योगदान त्या निमित्तानं राहिलेलं आहे आणि रामाचा आशीर्वाद घेऊन तुम्ही या निमित्तानं पुढे जाणार आहे. निश्चितपणानं आमच्या सर्वांच्या शुभेच्छा तुमच्या बरोबर आहेत. संजू शेठ असेल, निलेश भाऊ असेल, ताई तुम्ही असाल, निश्चितपणाने आमच्या सर्व ग्रामस्थांच्या शुभेच्छा सदिच्छा तुमच्या बरोबर आहे. जे तुमच्या मनात आहे ते आमच्या ध्यानात आहे. वाणी साहेब जे काही म्हणतात, आता वाणी साहेब स्पष्ट काही बोलत नाही स्वतः, पण दुसऱ्याला स्पष्ट बोलायला होतं, परंतु काय हरकत नाही वाणी साहेब. आम्हाला पंकज असेल, मी असेल, आमचे राहुल आहे किंवा जयेश भगवे, दत्ता शेट्टी, आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपण काम करत असताना चांगल्या प्रकारे काम करत असताना वाणी साहेब पाठिंबा द्यायचं काम करतात, काही गोष्टी वाणी साहेब बदलून घ्यायचं काम करतात, परंतु निश्चितपणाने जो काही माणूस चांगला काम करतो त्याला पाठिंबा देण्याचं काम सुद्धा वाणी साहेब त्या निमित्तानं करतायत. आणि वाणी साहेब तुम्ही तुम्हाला सगळ्या वेगवेगळ्या पक्षाच्या नेते मंडळीबरोबर तुम्हाला जावं लागणार आहे, परंतु आम्हाला माहिती आहे आम्ही किती काही म्हटलं तर निश्चितपणाने जो काही सॉफ्ट कॉर्नर होतो ताई आणि नानाच्या बरोबर तुमचा हे आम्ही इथून पाठीमागच्या काळात अनुभवलेला आहे आणि त्याचा फायदा निश्चितपणाने तुम्हाला किंवा आपल्या गावातील सगळ्या लोकांना या निमित्तानं होणार आहे. असो, मी अधिकचा वेळ घेणार नाही. ताईची तब्येत बरी नाही आणि ताई अशा मोठ्या रणधुमाळीमध्ये जिल्हा परिषद निवडणुकीला सामोरं जात आहे. एक गोष्ट आवर्जून सांगावी लागेल की आता जिल्हा परिषद सदस्य होऊन ताईला काही वेगळं काही मिळवायचं नाही, ताईला जे काही मिळवायचं ताईंनी ते मिळवलेलं आहे. परंतु निश्चितपणाने ज्या जी लोक आपल्यासाठी धावतात की जे लोकांना आपल्या मदतीची गरज आहे, ज्या ज्या ठिकाणी अडचणी येतील त्या त्या ठिकाणी आपण धावून गेलो पाहिजे, अशा पद्धतीची ताईची भावना आहे. म्हणून ताई त्या निमित्तानं आपल्या निवडणुकीला या ठिकाणी उभे आहेत. मी अधिक वेळ न घेता आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीनं ताई असेल, आमचे निलेश भाऊ चव्हाण असतील, आपले संजू भाऊ असतील, या सर्वांना मनापासूनच्या सदिच्छा शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.